आठवीमध्ये शिकणाऱ्या 14 वर्षीय मुलाने भयानक कृत्य केले. हे कृत्य पाहताच आई वडिलांच्या पायाखालची जमीनच सरकली. या सर्व गोष्टींना मूल कारण पालकच असतात. पालकांनी जर आपल्या मुलांकडे व्यवस्थित लक्ष दिलं तर मुले कदाचित असा प्रकार करणार नाही. गंगापूर तालुक्यातील जामगाव येथील ही घटना. ओमकार दत्तात्रय पाठे हा 14 वर्षीय मुलगा इयत्ता आठवीत शिकत होता. वडील दत्तात्रय पाठे, आई सुनीता पाठे हे दोघेही मोलमजुरी करून आपल्या मुलाला चांगलं शिक्षण द्यायचं आणि त्याला एक मोठा अधिकारी बनवायचं असे या आईवडिलांचे स्वप्न. परंतु हे स्वप्न त्यांचं अर्धवटच राहील याचा त्यांनी कदाचित कधीही विचार केला नसेल. 29 डिसेंबर रोजी संध्याकाळी 4 ते 7च्या दरम्यान घरामध्ये कोणीही नव्हते. आपल्या वहीमध्ये लिहिले, मम्मी पप्पा मला माफ करा, मी शेवटपर्यंत तुम्हाला साथ देऊ शकणार नाही, मला धोका मिळाला आहे. एवढे लिहून 14 वर्षीय ओमकारनी स्वतःला गळफास लावून घेतला. आईवडील घरी येताच त्यांच्या पायाखालची जमीनच सरकली. त्यांनी तात्काळ मुलाला जिल्हा रुग्णालयामध्ये दाखल केले. तोपर्यंत मात्र खूपच उशीर झाला होता. डॉक्टरांनी 14 वर्षीय आठवीत शिकणाऱ्या ओमकारला मृत घोषित केले. ओमकारनी वहीमध्ये लिहिले होते, मला धोका मिळाला. पोलिसांनी अंदाज लावला की हा कोणत्या तरी मुलीवरती प्रेम करत होता आणि त्याच मुलीने याला नकार दिल्याबद्दल 14 वर्षीय मुलाने स्वतःला गळफास लावून घेतला. तरी देखील ओमकारने एवढे टोकाचे पाऊल का उचलले याचा पुढील तपास पोलीस करत आहे. पण या सर्व घटना होण्याच्या पाठीमागचे मुख्य कारण म्हणजे मुलांचे पालकच असतात. काही काही पालक आपल्या मुलांवरती व्यवस्थित लक्ष देत नाहीत, त्यामुळे अशा घटना घडतात.